रायगडावर आज तिथीनुसार तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा. शासकीय यंत्रणा रायगडावर सज्ज. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते पार पडला शिवराज्याभिषेक सोहळा. गडावर पोलीस बंदोबस्तही तैनात. मुंबई, ठाणे, डोंबिवली, पालघरमध्ये सकाळपासून धुवाधार पाऊस. पावसाची तयारी ठेवूनच घराबाहेर पडा, हवामान विभागाचं नागरिकांना आवाहन. पालघर जिल्ह्यात रात्रीपासून पावसाचा जोर. देहर्जा नदीवर तात्पुरता बनवलेला रस्ता पाण्याखाली. मनोरवाडा महामार्गावरील वाहतूक ठप्प. रत्नागिरी जिल्ह्याला आज येलो अलर्ट. उद्यापासून अतिजोरदार पावसाचा इशारा. काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता. सगळे सोयऱ्यांना आरक्षण न्यायालयात टिकणार नाही, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांचा दावा. राज्य सरकारने दहा टक्के आरक्षण दिलं, मात्र जरांगेंचं समाधान होतच नाही, गिरीश महाजनांचं वक्तव्य. लक्ष्मण हाकेंच्या उपोषणस्थळी भेट द्या, पंकजा मुंडेंचं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र. समान न्याय देऊन मागण्या ऐकण्याचं आवाहन. हाकेंच्या उपोषणाचा आजचा सातवा दिवस. पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदराला केंद्र सरकारची मंजुरी. शहात्तर हजार कोटींची गुंतवणूक होणार, बारा लाख रोजगार निर्मितीची शक्यता. केंद्र सरकारकडून चौदा पिकांसाठी किमान आधारभूत किंमत जाहीर. कापसाला सात हजार एकशे एकवीस रुपये तर भात पिकासाठी तेवीसशे रुपये भाव. नेटची परीक्षा केंद्र सरकारकडून रद्द. नऊ लाख विद्यार्थ्यांना फटका. बिहारसह काही ठिकाणी घोटाळा झाल्याचं उघड. हज यात्रेत उष्माघातानं मृत्युमुखी पडणारा आकडा नऊशेच्या वर. सर्वाधिक मृत्यू इजिप्तच्या नागरिकांचे, भारतीयांचा आकडा अडुसष्ट वर.